नाही म्हटलं का तिकडे कोकण पकडून.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. अ, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अ, ह्या व्हिडिओ म्हणजे आम्ही आज म्हणजे लावणी लावायला सुरुवात केली आहे. म्हणजे आज अ, एका ठिकाणचं झालं, दुसऱ्या ठिकाणचं बाकी आहे. म्हणजे अजून चार पाच दिवसाची लावणी आहे. तर आता आम्ही चाललो आहे तरवा काढायला. तरवा काढायचं म्हणजे आज काढून ठेवणार आणि उद्या लावायचं. तर पप्पांनी सांगितलं आहे की अगोदर आपल्याला भात वगैरे लावायचं आहे ना, तर त्याच्यासाठी आधी पाणी वगैरे कुठे आहे ते व्यवस्थित बघून ठेवा आणि मग उद्या आपल्याला बरं पडेल.
गोळा मारताना नाही का?
<laughs> तर आपण पोचलेलो आहे इथं शेतावरती. आता पप्पांनी सांगितलं त्याप्रमाणे आता फक्त ते भात लावायचं आहे ना, तर थोडं मळ्यांमध्ये वगैरे पाणी वगैरे गोळा करतो. म्हणजे ते एकत्र क- एका मळ्यामध्ये सगळं आणून ठेवायचं पाणी, मग दुसऱ्या दिवशी बरं पडतं त्या मळ्यामधून आपल्याला पाणी घ्यायला. तर ते मी करतो आणि आईने तिथे भात वगैरे ला- काढतायत, तुम्हाला दाखवतो. पहिलीने माणसं, तुम्ही मगाशी हा व्हिडिओ दाखवला असतात, पहिली माणसं ना इथून ते पूर्ण शेवटपर्यंत म्हणजे भात वगैरे लावायचे. पण आता सध्या कसे केळी वगैरे येतात ना रात्री, म्हणजे रात्रीचे वगैरे पुन्हा दिवसाचे वगैरे, ते प्राणी वगैरे म्हणजे बोलतात ना ते डुक्कर बिक्कर सर्व येतात आणि सर्व तोडून बिडून जातात. त्याच्यामुळे आता माणसं इकडं लावायचं वगैरे कमी केलं सर्वजण. आहे हे पण लावायची आहे ना,
लावणार नाही पाणी. उद्या लावतो तर लाव. नाही म्हटलं का तिकडे कोकण पसंत नाही. एवढा गंभीर झाला.
थोड्या औषधच्या शिव्या वगैरे खाल्ल्या. त्यांनी सांगितलं फोटो बिटो काही काढायचे नाही, आपण कसे पण कपडे घालतो चिखलात. लेक्चर पण खाऊन आलाय. आता फक्त इकडे बांध सर्व काढून ठेवायचे, पाणी बिणी सर्व एकत्र करायचे, मग दाखवतो पुढचं काय करतो ते. हे बघा, आपल्याला ह्या दोन मळ्या उद्या चिखल करायच्या आहेत आणि इथं एक मळी भरली आहे, ती एक मळी भरली आहे आणि तिकडची पण मळी भरली आहे. म्हणजे तिकडलं पण आपल्याला पाणी भेटणार आहे. इकडचे पांदन पांदणीमध्ये पाणीच नाही आहे, त्याच्यामुळे पाऊस असता तर याच्यामध्ये पाणी असतं, नाही तर याच्यामध्ये पाणी नाही आहे. तर आपण बांध बिन सगळं काढून घेऊ तोपर्यंत. चला, तो बारीक बारीक पाऊस पडतोय, थोडा वेळ थांबायचं. पाऊस जरा कमी झाला की त्याच्यानंतर बांध बिन काढून घ्यायचे. मग उद्या आलं नांगर बिगर घेऊन आला की डायरेक्ट फक्त नांगरून टाकायचं, म्हणजे ते नांगरांच्या मध्ये ऑटोमॅटिक ते रान वगैरे जाऊन मरून जातो मग, बरोबर. चला तर मग चला तर आपल्या आपला दिवस उजाडलाय दुसरा. काल सर्व बांधबीन सर्व काढून झालेले आहेत. तर नागर बिगर सगळं तिथे ठेवायचं आहे. दात्या वगैरे दात्या अजून पाठी आहे, आणायचं आहे. पप्पा वगैरे बोलले बैल मी घेऊन येतो, तू सर्व तोपर्यंत पुढे घेऊन चल. चला मी आता तिथे ठेवतो, नंतर वापस दात्यात आणायला जातो. त्यात जड झालं सर्व. ए बापरे, बापरे, दमक झाला. जायला पाय रुपले सर्व. पडला. चला तर आपण पोचलेलो आहोत आता इथे. इथे पोहोचलो तर खरं, पण आज एवढा पाऊस आहे ना, जर पावसामध्ये जर पा चिखलामध्ये जर पाणी जास्त झालं मग चिखल काय एवढी रंगत नाही. आता बघू आता कसं काय ते पप्पा काय बोलतात ते. चला आता पप्पा बैल आणले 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 ना की तुम्हाला दाखवतो काय, काय करता होते.
कुठे गेलं फक्त रे? बाकी कागद नाही आहे किती. काय माहिती तरी सतरा तारीखला एकाच होता. बोलला का? काय माहित अमावास्या येत तेव्हा ना. आशीर्वाद टाकला. आजीचं कान दिसत नाही यार. त्या पोरांच्या
अरे गप्र मी चिकन लावलं ह्या.
संजयच्या लेखी व्हिडिओ केला होता, तुमच्या म्हणता पाय बघा ना तुम्ही लावली तशी लावली नाही ह्याच्यावर टाकलं.
ए मी कसा बघता बघ.
लावणे तर तसाच असता माणूस.
आमचं म्हणती मोठं म्हणजे नाही का? माका दिसत नाही.
जावा जावा बाहेर जावा.
पुन्हा मी जाव नाही, माका काही नाही दिसत पुढे.
हा.
<laughs>